नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes या युट्यूब चॅनलवर सुरुवातीला मी तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत नवोदयचा पुस्तकातील गणित स्वाध्याय 9.1. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. एका फेरीवाल्याने डझनला 144 रुपये या दराने सफरचंदे खरेदी केली आणि प्रत्येकी 15 रुपये या दराने ती विकली, त्याला किती नफा झाला? तर प्रश्न व्यवस्थितपणे समजून घ्या. एका फेरीवाल्याने डझनाला म्हणजे एक डझन मध्ये किती असतात? 12. 144 दराने सफरचंद खरेदी केली. मग आता पहा, 144 रुपयाला 12 सफरचंद खरेदी केली म्हणजे एकाची किंमत काढा अगोदर, म्हणून 144 ला 12ने भाग देऊया. 12 1 जा 12, 12 1 जा 12, म्हणजे 12 1 12, 12 1 12. 14 मधून जर 12 मायनस केले तर उरले 2. या ठिकाणी दिल्यामुळे इथं संख्या तयार होते 24 आणि 12 2 जा 24 म्हणजे 12 दुनी 24. उत्तर मिळालं आपल्याला 12 रुपये. मग ह्या ठिकाणी एका आंब्याची किंमत मिळाली आपल्याला 12 रुपये. प्रत्येकी 15 या दराने विकली. आता ही होती एकाची खरेदी किंमत, विक्री किंमत ह्या ठिकाणी दिली आपल्याला 15, 15ला एक आंबा. मग ह्या ठिकाणी एकूण आंबे किती? 12, एकाला 15 रुपये, म्हणून एकूण कितीला विकले ते काढूया. 15 2 जा 30 चा 0, 3 कॅरी, 15 1 जा 15 आणि 3 मिळवले तर 18, म्हणजे 180 रुपयाला त्याने विकले. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो विक्री किंमत 180, खरेदी किंमत 144, ती वजा करायची. 0 मधून जात नाही म्हणून इकडनं 1 कॅरी केला, इथं उरले 7, 0 जसास तसा. 10 मायनस 4 जर केले तर 6 होतात, 7तून 4 गेले तर 3, एकातून 1 गेला तर 0, 36. आता 36 रुपये काय झालेला आहे? नफा. म्हणून पर्याय क्रमांक डी याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दुसरा, 20 घड्याळे 10,200 रुपयांना विकल्यामुळे 4 घड्याळांच्या खरेदी इतका नफा झाला, तर प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत किती? या ठिकाणी प्रश्न व्यवस्थित समजून घेणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. 20 घड्याळे किती आहेत? 20 घड्याळे 10,200 ला विकली तर याचा 4 घड्याळींचा जो नफा आहे, खरेदी इतका नफा म्हणजे 4 घड्याळांची खरेदी किंमत या ठिकाणी ऑलरेडी ऍड केलेली आहे, मग ती आपल्याला शोधूया. मग या 4 घड्याळींना जर इकडे आणलं तर 20 मध्ये 4 घड्याळी मिळवल्या 20 मध्ये 4 मिळवल्या तर 24 होतात, म्हणजेच 10,200 भागिले 24, म्हणजे एकूण घड्याळीने जर त्याला भाग दिले 10,024 ला तर एका घड्याळीची किंमत आपल्याला मिळेल आणि आपल्याला तेच विचारण्यात आलेलं आहे. 12 1 जा 12, 12 2 जा 24 आणि 12 8 जा 96. जर 102 मधून या 102 मधून 96 म्हणजे 96 जर मायनस केले तर उरतात 6. 6 जर या ठिकाणी दिले तर संख्या तयार होते 60 म्हणजे 60 आणि 12 5 जा 60 आणि हा 0 जसा तसा. ह्या ठिकाणी आता काय उरलेलं आहे 850 भागिले हा 2. तर दोनाने भाग देऊया. 2 1 जा 2, 2 4 जा 8, 2 2 जा 4. 5 मधून जर 4 मायनस केले तर 1 उरतात, ते इथं दिले तर 10 म्हणजे 10 संख्या तयार होते आणि 2 5 जा 10, 425 याचं योग्य उत्तर आणि ते पर्याय क्रमांक सी मध्ये दिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न तिसरा, एक माणूस रुपये 20 डझनाने पेन्सिली खरेदी करतो आणि त्या प्रत्येकी 2 रुपये प्रमाणे विकतो, त्याचा नफा किती आहे? नफा विचारण्यात आलेला विद्यार्थी मित्रांनो आपल्याला. एक माणूस डझनाला 20 म्हणजे एका डझनला 20 रुपये आणि त्या प्रत्येकी 2 प्रमाणे विकतो. आता एक डझन, आता मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, एक डझन मध्ये किती वस्तू येतात? 12. आणि तो प्रत्येकी कितीला विकतोय? 2 ने. म्हणून त्याचा आपण काय करूया? गुणाकार. 2 2 जा 4, 2 1 जा 2, म्हणजे 24 रुपयाला त्याने विकल्या. खरेदी किंमत कितीला घेतल्या? 20 ला. म्हणून 24 मधून जर 20 वजा केले म्हणजेच विक्री किंमत मधून खरेदी किंमत जर मायनस केली तर मिळतो आपल्याला नफा 4 रुपये. या ठिकाणी नफा मिळालेला आहे आणि तो पर्याय क्रमांक डी मध्ये दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे चौथा, एक वस्तू रुपये 500 ला विकली आणि तोटा झाला. 500 ला विकली आणि तोटा झाला. जर ही वस्तू 700 ला विकली असती तर या तोट्याचा तिप्पट नफा दुकानदाराला झाला असता, तर या वस्तूची खरेदी किंमत किती? 2019 ला आलेला हा प्रश्न. आता एक वस्तू या ठिकाणी बघा विक्री दिलेली आहे म्हणून विक्री किंमत 500. या ठिकाणी पण विक्री किंमत दिलेली आहे, विक्री किंमत 700. एकच वस्तू या ठिकाणी 500 ला विकली आणि या ठिकाणी तीच वस्तू 700 ला विकली. या ठिकाणी 500 ला विकल्यामुळे त्याला तोटा झाला. आता तो तोटा किती झाला आपल्याला माहित नाही, म्हणून 500 आणि एक्स तोटा झाला. किती तोटा झाला? एक्स, म्हणून तो मिळवावा लागेल. तो तोटा झालाय, किती झाला आपल्याला माहीत नाही, म्हणून त्याला एक्स मानूया. त्यानंतर 700 ला विकल्यानंतर त्या ठिकाणी काय सांगितले, तोट्याचा तिप्पट नफा. मग या ठिकाणी 700 ला विकली तर याचा तिप्पट नफा होतोय. किती नफा होतोय? तिप्पट नफा होतोय. म्हणजे याच्यामध्ये ते मिळवलेले आहे, म्हणून 3x मी मायनस घेतलेले, कारण तो नफा होतोय, नफा त्याच्यात मिळवलेला आहे. आता पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, समीकरण तयार करूया. 500 अधिक एक्स बरोबर 700 वजा 3x. या ठिकाणी 3x इकडे येताना प्लस होतात, म्हणून हा x आणि हे 3x मिळून झाले 4x. हा 500 तिकडे जाताना मायनस होतो हे तुम्हाला माहित आहे, म्हणून 700 मायनस 500 होतात, म्हणून 4x बरोबर 700 मधून 500 गेले तर 200 उरतात. पुढे पाहूया या ठिकाणी, आता 4x आहे म्हणून हे x या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणून या ठिकाणी मी काय करतो, फक्त x घेतो. हे 200 वरती जशास तसे. हे 4x या ठिकाणी गुणाकाराच्या स्वरूपात आहे, इकडे येताना ते भागाकाराच्या स्वरूपात होतील, म्हणून 4 खाली, या ठिकाणी फक्त x. 4 1 जा 4 आणि 4 5 जा 20, हा 0 जसा तसा. इथं उत्तर मिळालं x बरोबर 50, म्हणजे एका x ची किंमत मिळाली 50. मग ह्या ठिकाणी काय सांगितलंय, 500 ला विकली तर तोटा होतोय, म्हणजे या ठिकाणी किती x आहे, प्लस एकच, मग एका x ची किंमत मिळाली 50, म्हणून 500 अधिक 50 बरोबर 550. या ठिकाणी 550. मग याचं योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्न पाहण्या अगोदर आणखी सांगतो, या ठिकाणी विक्री किंमत खरेदी किंमत मांडून तुम्ही त्या पद्धतीने सोडू शकता, पण जितकी तुम्ही प्रॅक्टिस करणार तितकं तुमच्यासाठी खूप फायद्याचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया पाचवा.
एका माणसाने नगाला रुपये 4 दराने 120 आंबे खरेदी केले. त्याची खरेदी किंमत दिलेली. 20 आंबे सडलेले होते, त्याच्यात 20 आंबे सडले. त्याने बाकीचे आंबे 48ला 10 आंबे या दराने विकले. म्हणजे 10 आंबे त्याला 48 रुपयाने त्याने विकलेले आहेत. त्याचा नफा किंवा तोटा किती? 2016ला आलेला हा प्रश्न. आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला क्रिया करायची आहे. 4 या दराने 120 आंबे, माता 120 आणि एका आंब्याची किंमत 4 रुपये, म्हणजे त्याची खरेदी किंमत मिळेल आपल्याला कितीला त्याने खरेदी केली होती. 4 0 0, 4 2 जा 8 आणि 4 1 जा 4, 0 4 2 जा आणि 4 1 जा 4. आता त्यानंतर 480 ला याने विकत घेतली. पुढे काय सांगितलेलं आहे? 20 आंबे सडले, मग 120 पैकी जर 20 वरचे सडले तर किती उरले? 100 आंबे विकले. पुढे काय सांगितले? 48 ला 10 आंबे, मग ह्या ठिकाणी 10-10 आंब्यांचा गट केलेला आहे किंवा अशा टोपल्या भरून ठेवलेल्या आहेत 10-10 आंब्यांच्या, तर त्या किती तयार होतील? एका टोपलीत 10. मग आता किती टोपल्या मिळाल्या किंवा किती गट मिळाले ते शोधूया. 10 1 जा 10, 10 1 जा 10, 0 जशास तसे. असे ग्रुप करून ठेवलेले 10 ठेवा किंवा टोपल्यांमध्ये ठेवा, तर आपल्याला त्या मिळाल्या 10. मग ह्यानंतर 48, 48 ला 10 आंबे, मग आपल्याला किती मिळाले होते? 10-10 ग्रुपचे 10. मग याला 10 ने आपण गुणूया. मग ह्या ठिकाणी काय करतो आपण, ही संख्या जशास तशी आणि हा 0 पुढे जशास तसा लिहितो, म्हणजे उत्तर आपल्याला लगेच मिळतं. आता याची खरेदी किंमत पण इथं तीच आहे आणि विक्री किंमत पण तीच आहे, म्हणजे याला नफाही झालेला नाही आणि तोटाही झालेला नाही. पर्याय ए नाही, बी नाही, ना नफा ना तोटा. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येणारे व्हिडिओ लगेच तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मिळत राहतील. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे सहावा. रहीमने 65,500 घेतलेली गाडी 11,250 रुपये तोट्याने विकून टाकली, तर त्याने ती गाडी किती रुपयांना विकली आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी शब्दात दिलेलं तुम्हाला अंकात योग्य पद्धतीने मांडता यायला हवे. ज्या विद्यार्थ्याला अंकात मांडता आलं त्याला वजाबाकी येते. 65,500 म्हणजे 65,500 रुपये म्हणजे 65,500 आणि 11,250 रुपये 11,250 म्हणजे 11,250. वजा करूया.
0 मधून 0 गेला 0, 0, 0 मधून 5 जात नाही म्हणून इकडे 1 घेतला, इथं उरले 4, हा 0 वरती जसाच तसा. 10 मधून 5 गेले 5 उरतात, 4तून 2 गेले 2 उरतात, 5तून 1 गेला 4 आणि 6तून 1 गेला 5. 54,250. पर्याय ए नाही, पर्याय बी नाही, पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा आणि या स्वाध्यायाचा शेवटचा प्रश्न. एका वस्तूची विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या दुप्पट आहे तर नफा किती? आपल्याला नफा विचारला विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा प्रश्नात काय विचारलेले ते व्यवस्थितपणे समजून घेणं महत्वाचं आहे. एका वस्तूची विक्री किंमत, वस्तूची विक्री किंमत काय आहे माहित नाही. आता पहा या ठिकाणी एका वस्तूची विक्री किंमत आणि खरेदी किमतीच्या दुप्पट, खरेदी किमतीच्या दुप्पट. आता पहा या ठिकाणी खरेदी किमतीच्या दुप्पट, मग या ठिकाणी 5 ला घ्या खरेदी किंवा 50 ला घ्या. मग 50 ला गेली त्याच्या दुप्पट किती होतात 100. 50 ला घेतली 100 ला विकली तर नफा किती? किमतीच्या दुप्पट आहे तर नफा किती? नफा विचारलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, 50 ला घेतली 100 ला विकली म्हणून 100 मधून 50 वजा केले तर उरले किती? 50. म्हणजे नफा किती झाला? 50 झाला. विक्री किमती एवढा, विक्री किंमत काय 100, 100 झालाय का? नाही. खरेदी किमतीच्या दुप्पट, खरेदी किमतीच्या दुप्पट आहे का? नाही. खरेदी किमतीच्या निम्मे, खरेदी किमतीच्या निम्मे आहे का? खरेदी किमतीच्या म्हणजे 25 आहेत का? नाही. मग योग्य उत्तर मिळालं काय? डी. खरेदी किमतीत का, खरेदी किंमत काय आहे? 50, 50 उत्तर मिळाले. खरेदी किमतीत का नफा झालेला आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.